नमस्कार, Chanda's Recipe मध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला झटपट होणारी टेस्टी अशी झणझणीत कोबीची भाजी बनवून दाखवते. त्यासाठी मी कोबी घेतली आहे, ह्यातला मी अर्ध्या कोबीची भाजी बनवते. अर्धा कोबी चिरून घेऊया. तर उभा असं मी चिरून घेतला आहे. कांदा पण चिरून घेऊया आणि मिरची पण चिरून घेऊया. तर कोबी चांगला चिरून घेतला आहे, एका भांड्यात घालूया. तर उभा बारीक असा चिरून घ्यायचा. आता यात पाणी ओतून आपण धुवून घेऊया, एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर सगळ्या प्लेटमध्ये काढून घेते. नंतर ह्यातलं आपण पूर्ण पाणी नितळून घेऊया. आता गॅस पेटवूया आणि त्यावर पॅन ठेवूया, बारीक गॅस करूया. तर लागणारं साहित्य बघूया. शेंगाचं कूट लागणार आहे, कोबी चिरलेला, कांदा चिरलेला उभा, मिरची, मसाला डब्यातले साहित्य, तेल लागणार आहे. तर पॅनमध्ये तेल ओतले, गॅस मोठा केला आहे, मोहरी टाकूया, जिरे टाकूया. तेल गरम झालं की नंतर कढीपत्ता, उभा चिरलेला कांदा टाकूया, चांगला तेलामध्ये परतून घेऊया. नंतर हिरवी मिरची टाकूया, ते पण चांगलं तेलामध्ये परतून घेऊया. किंवा तुम्हाला काळा किंवा लाल तिखट टाकायचं तुम्ही टाकू शकता. नंतर आपण आलं लसूण खोबरं कोथिंबीरची पेस्ट टाकूया, हळद टाकूया, शेंगाचं कूट टाकूया 2 चमचे. सगळं चवीपुरतं टाकायचं, जेवढं तुम्हाला कोबी बनवायचं त्याप्रमाणे सगळं मिक्स करून घ्यायचं. नंतर चवीपुरतं मीठ टाकायचं, ते पण चांगलं मिक्स करून घ्यायचं, एका ठिकाणी गोळा करून घ्यायचं. नंतर चिरलेला कोबी सगळा त्यात घालूया. आता बारीक गॅस केला आहे, मीठ सगळं पूर्ण एकसारखं मिक्स करून घ्यायचं. परत थोडा वेळ झाकून ठेवूया बारीक गॅस करून, परत झाकण काढूया, परत मिक्स करून घेऊया. चांगलं वाफवलं जातं ते लगेच. नंतर परत थोडा वेळ झाकण ठेवायचं, परत झाकण काढायचं, परत हलवून घ्यायचं. असं 2-3 वेळा झाकून वाफवून घ्यायचं आणि हलवून घ्यायचं. नंतर जर लयच फडफडीत वाटतं तर थोडंसं पाण्याचा शिडकारा टाकायचा. तर थोडा पाणी शिडकारा टाकला आहे, परत हलवून घ्यायचं. नंतर एका ठिकाणी गोळा करून परत झाकून ठेवायचं. तर मस्त अशी आपली कोबीची भाजी तयार झाली. मी गॅस बंद केला आहे. तर झटपट होणारी आणि टेस्टी लागणारी. तर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली, तुम्ही भाकरीवर किंवा चपातीवर खाऊ शकता. तर मस्त असं आपली कोबीची भाजी तयार झाली. तर एका मी प्लेटमध्ये काढून घेते खाण्यासाठी. तुम्ही नक्की ट्राय करा आणि मग आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.